हर्षकिरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. 135 अज शहापूर विधानसभा महायुतीतील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार दौलत दरोडा यांना वंचित बहुजन आघाडी शहापूर तालुका अध्यक्ष कार्यकारिणी सदस्यांनी दिलेला पाठिंबा बेकायदेशीर. वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा रेखा ठाकूर यांनी प्रसिद्धीपत्रक काढून अध्यक्षासह पदाधिकाऱ्यांची शिस्तभंग केल्याबद्दल पक्षातून केली हकालपट्टी. दिनांक 15/11/2024 रोजी वंचित बहुजन आघाडी शहापूर तालुका अध्यक्ष संदीप भांगळे आणि पदाधिकारी तसेच अंबरनाथचे नितीन इनकर यांनी वरिष्ठांशी कोणत्याही प्रकारे चर्चा न करता शहापूर विधानसभा महायुतीतील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे दौलत दरोडा यांना जाहीर पाठिंब्याचे पत्र देऊन निवडणुकीत काम करणार असे जाहीर केले. ही बातमी मीडियाच्या माध्यमातून राज्य कमिटीला कळताच दिनांक 16/11/2024 रोजी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षा रेखा ठाकूर यांनी प्रसिद्धीपत्रक काढून शहापूर तालुका अध्यक्ष संदीप भांगळे सह इतर पदाधिकाऱ्यांना तसेच अंबरनाथचे नितीन इनकर यांना पक्षशिस्तभंग केल्याबद्दल त्यांची वंचित बहुजन आघाडी पक्षातून हकालपट्टी केली आहे. त्यांचा खुलासा पत्रकार परिषद घेऊन भारिपचे माजी ठाणे जिल्हा अध्यक्ष अमर भरीत आणि वंचित बहुजन आघाडी माजी तालुका अध्यक्ष अनिल कांबळे यांनी केली. त्यावेळी वंचित बहुजन आघाडीचे ठाणे जिल्हा संघटक नरेश उबाळे, वाशिंद शहर अध्यक्ष नितेश भोसले, वाशिंद शहर महासचिव भूषण केदार उपस्थित होते. भरीत सर, आज तुम्ही ह्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने जो शहापूर तालुक्यामध्ये महायुतीला जो काही पाठिंबा दिलेला आहे तुमच्या तालुक्याच्या कार्यकारिणीने, त्या संदर्भात आज तुम्ही पत्रकार परिषद घेऊन सांगू इच्छिता का आमचा कोणत्याही आघाडीला किंवा युतीला पाठिंबा नाही आहे, हे बरोबर आहे. परंतु मग तुमचा नेमका पाठिंबा कोणाला असेल?
सर, मी माझ्या निवेदनातच तुमच्या प्रश्नाचं उत्तर अगोदरच दिलेलं आहे की येत्या 2 दिवसात वरिष्ठांचं जे काही आदेश येतील त्या आदेशाप्रमाणे आम्ही जो वंचित बहुजन आघाडीचा निष्ठावान कार्यकर्ता वर्ग आहे त्या आदेशाचे पालन करू आणि त्या पद्धतीने पुढील वाटचाल ही आम्ही ठरवू.
मुद्दा क्रमांक 2 का आज तुम्ही तुमची काहीतरी जिल्हा कमिटी ही 2024ला काहीतरी डिझॉल्व झालेली आहे. हां, 2024ला ऑगस्टमध्ये.
ऑगस्ट 2000
आणि असं असताना तालुक्याची कमिटी कार्यरत होती, तर तालुक्याच्या कमिटीने जो निर्णय घेतला आणि आज जो पुन्हा रेखाताई ठाकूरचे जे काही पत्र आले त्या पत्राच्या अनुषंगाने तुम्ही आज सांगताय की बाबा आमची युती कोणाशीच नाही आहे. हे जे काही राजकीय ज्या घडामोडी आहेत आणि तुम्ही स्वबळावर निवडणूक लढवत आहे, परंतु एक अशी भूमिका असते पक्षाची का कुठल्या तरी एक आपण निर्णय घेतो, तर तुमचा निर्णय नेमका कशा पद्धतीचा असेल? समजा उद्याचा जो निर्णय येईल तो कशा पद्धतीचा असेल, नेमका तो निर्णय कोण घेणार आहे?
आम्ही आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचे निष्ठावान सैनिक. आमचा जो काही मतदानाचा पट्टा आहे, जो काही मतदानाचा टापू आहे, तो 10,000 असेल, 20,000 असेल, 25,000 असेल, 50,000 असेल, आदरणीय साहेबांचे आदेश ज्या पद्धतीने येतील त्या पद्धतीने त्याच ठिकाणी आम्ही आमचं मतदान करणार आहोत आणि त्याच ठिकाणी त्यांचाच प्रचार आम्ही करणार आहोत. राहिला प्रश्न तालुका कमिटीच्या संदर्भात जर तुम्ही विचारला तर तसं जर पाहिलं तर जिल्हा कमिटी डिझॉल्व्ह झाली असता तालुका कमिटी आपोआपच डिझॉल्व्ह झालेली असते, परंतु तरीही तालुका कार्यकारिणी ही कार्यरत होती, परंतु याचा अर्थ त्यांना सर्वस्व अधिकार दिलेले नव्हते आणि सर्वस्व अधिकार हे नसतातच. तालुका कमिटीने वरिष्ठांचे जे आदेश असतात त्या आदेशाने वाटचाल करायची असते, परंतु हे काहीतरी कशाच्या तरी मागे लागले आणि कोणी काहीतरी त्यांना आमिष दिलं असेल, त्या आमिषाला बळी पडून ह्या लोकांनी पाठिंबा जाहीर केला आणि तो पक्ष शिस्तीच्या विरोधात असल्यामुळे आज पक्षांनी जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाचा आम्ही स्वागत करतो.
बरं, ही कारवाई किती वर्षांसाठी या कार्यकर्त्यांवर?
आता पत्रामध्ये तर तसं काही स्पष्ट उल्लेख आलेला नाही आणि त्यामुळे मी माझ्या वतीने तसं काही डिक्लेअर करणं ते मला योग्य वाटत नाही.
आहे तर तुमच्या पक्षातील तुमच्या कार्यकर्त्यांची तुमच्याच पक्षामध्ये घुसमट होत असेल असा पण मुद्दा असू शकतो किंवा निर्णय घेण्याची काही गोष्टी थोड्याशा थांबल्या असतील त्यामुळे तुमच्या कार्यकर्त्यांनी अशी डायरेक्ट भूमिका घेतली का? कारण आता तुमचे कार्य जे तालुका कार्यकारिणी गेल्या 2 ते 2.5 वर्षापासून कार्यरत आहे.
त्याच्यावर काय तुमचं म्हणणं आहे?
घुसमटीची सोडवणूक करण्याची एक पद्धत असते. आता आपण सर्वच आम्ही आंबेडकरी चळवळीत लहानपणापासून कार्यरत आहोत. घुसमटी अनेक प्रकारच्या असतात, कुचंबना होत असते, त्याची सोडवणूक करण्यासाठी एक पद्धत असते. तुम्ही जो पाठिंबा काल जाहीर केला, तो पाठिंबा जाहीर करताना कुठल्या मुद्द्यावरती तुम्ही पाठिंबा जाहीर केला आहे याचं काही स्पष्टीकरण केलेलं नाही आहे. आज शहापूर तालुक्याच्या अनेक समस्या आहेत. मी कसारा गावात राहतो. कसारा गावात, कसारा गाव स्थापनेपासून 1924पासून अजून कसारा गावाला गावठाण नाही. गेले 40 वर्ष आपण जर पाहिलं तर 20 वर्ष मनो बरोरा, 20 वर्ष दरोडा आणि 5 वर्ष पांडुरंग बरोरा, 45 वर्ष ह्या दरोडा बरोरा फॅमिलीनी ह्या तालुक्यावरती आमदारकी म्हणून प्रतिनिधित्व केलेलं आहे. परंतु गेल्या 45 वर्षात कसारा गावाला अजून गावठाण दिलेलं नाही. शहापूर तालुक्याचा पाणी प्रश्न हा अत्यंत ज्वलंत आहे. गेल्या कित्येक वर्षापासून त्या पाणी प्रश्नाची सोडवणूक आज झालेली नाही आहे. मागच्या 2019च्या निवडणुकीच्या दरम्यान आम्ही जेव्हा गावोगावी फिरलो प्रचारासाठी, तर शहापूर तालुक्यातल्या ग्रामीण भागातल्या रस्त्याची जी अवस्था आहे, एवढी दुरवस्था मला वाटतं कुठल्याच तालुक्यात नसेल, असे रस्ते आहेत. तर मग तुम्ही पाठिंबा जर देत असाल, ठीक आहे, मतदान कोणाला तरी करावं लागणार आहे. बाबासाहेबांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे, मतदान कोणाला तरी करणार आहोत. तर तुम्ही पाठिंबा देत असताना तुम्ही कोणता इश्यू पुढे ठेवला आहे की ह्या इश्यूची आमच्या सोडवणूक होणार आहे आणि ती सोडवणूक होण्यासाठी आम्ही ह्या उमेदवाराला.
म्हणजे जर तुम्ही जे प्रश्न मांडले त्या प्रश्नांवर जर कोणी काम करणारा उमेदवार तुम्हाला जर आश्वासित करल तर त्या उमेदवाराला वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा असेल का?
बघा, आम्हाला पाठिंब्यासाठी बहुतेक उमेदवारांची विचारणा झाली. पुन्हा एकदा मी क्लिअर करतो, पाठिंबा कुणाला तरी आम्ही मतदान करणार आहोतच, परंतु ह्या मुद्द्यांची सोडवणूक करणारा जोही उमेदवार आहे तो उमेदवार आमच्या मुद्द्याची सोडवणूक करणार आहे अशी माहिती आम्ही वरिष्ठांना देऊ आणि वरिष्ठांकडनं जशा सूचना येतील त्या सूचनेचे पालन आम्ही करू. शहापूर विधानसभा क्षेत्रात 2019ला जी लोकसभा निवडणूक झाली त्या लोकसभा निवडणुकीमध्ये शहापूर विधानसभेमधनं 15,500 मतदान झालेलं होतं आणि 2019च्याच विधानसभा मतदारसंघामध्ये विधानसभेला 5,500, 5,600 मतदान झालेलं होतं. जर मतदारांपर्यंत उमेदवाराचे निशाणी जर होम टू होम पोचली तर 20 ते 25 हजार इतकं मतदान शहापूर विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडीचे आज आहे.